Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
माढा लोकसभा मतदारसंघात भाजप महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा झालेला पराभव मान्य असून येणाऱ्या विधानसभेत जयकुमार गोरे हेच पुन्हा आमदार असतील, असा ठाम विश्वास माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकरांनी वडूज तालुका खटाव येथील आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केला. यावेळी माण खटाव विधानसभा अध्यक्ष सोमनाथ भोसले, माजी सरपंच अनिल माळी आदींची उपस्थिती होती. मागील विधानसभा निवडणुकीतील आमचं ठरलंय टीममधून आपण एकटेच बाहेर पडलो होतो, त्यामुळे माझं भवितव्य नक्की काय होणार याची सर्वांना उत्सुकता होती. तर निवडणूक प्रचारात काही लोकांकडून आपणास जाणीवपूर्वक टार्गेट करण्यात आले होते. या सर्वांना आपण कामातून उत्तर दिलंय. माण खटावमध्ये भाजप उमेदवारास सुमारे 24,000 मताधिक्य मिळाले, त्यामध्ये आमदार जयकुमार गोरे यांचा सिंहाचा वाटा असल्याचं येळगावकर म्हणाले. माण मतदारसंघात आमदार जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षातील सर्व कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलंय. कुणी कितीही टिमक्या वाजवा, काहीही झालं तरी विधानसभा निवडणुकीत जयकुमार गोरे हेच आमदार असतील, असा ठाम विश्वास माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांनी यावेळी व्यक्त केला. या निवडणुकीत माजी आमदार प्रभाकर घारगे, गायत्री देवी पंत प्रतिनिधी प्राध्यापक बंडा गोडसे आदींनी सहकार्य केले. अजितदादांची भाजपशी युती असताना काही लोकांनी विरोधकांना मदत करणं दुर्दैवी आहे. निवडणुकीत पक्षाचे उमेदवार रणजित नाईक निंबाळकर यांना माणमधून 17,500 तर खटाव तालुक्यातून 6,026 मतांचे मताधिक्य मिळाले. विशेषतः मायणी गटात प्रस्थापितांच्या विरोधात 2115 मतांचं मताधिक्य मिळाले, ही आमची जमेची बाजू आहे. केंद्र व राज्य शासनाच्या सुरू असलेल्या चांगल्या योजना, शेती पाणी योजनांसाठी दिलेला भरघोस निधी यामुळे लोकांनी भाजप उमेदवारास पसंती दिली. तर विरोधकांनी ऐनवेळी निवडणूक जातीय वळणावर नेल्याचा आरोप येळगावकरांनी यावेळी केला. तर सोमनाथ भोसले यांनी खरं तर देशात मोदी सरकार येणार हे जनतेला माहीत असूनही माढा लोकसभा मतदारसंघात भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला. एकीकडे विरोधकांना जरी या गोष्टीचा आनंद झाला असला तरी दुष्काळी भागातील सुरू असलेल्या महत्त्वाच्या योजना तसेच विकासकाम पूर्ण करताना अनेक अडचणींना जनतेला सामना करावा लागणार असून या निकालाचा भविष्यात निश्चितच पश्चाताप होणार असल्याचं सांगितलंय. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
9 तारखेला देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदीजी हे तिसऱ्या वेळी पंतप्रधान होत आहेत. याबद्दल खटाव माण तालुक्याच्या जनतेच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि खटाव माण तालुक्याच्या जनतेलाही मनापासून त्यांचे आभार मानतो, कारण या मतदारसंघात मोदीजींच्या कमळाला त्यांनी भरघोस मतदान केलं. 25,000पर्यंत लीड या मतदारसंघामध्ये दिलं गेलं. हा नक्कीच या जनतेच्या ऋणात आम्ही आहोत आणि यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी गेले महिनाभर अतिशय परिश्रम घेतले त्या कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो या ठिकाणी. या मतदारसंघामध्ये विशेषतः खटाव तालुक्यात पूर्वी आम्ही एक जी हे केली होती, आमचं ठरलं आहे, त्यामधला मी एकटाच बाजूला होतो, बाकी सगळे आमच्या विरोधात होते. तरी देखील आदरणीय आमदार जयाभाऊ गोरेंच्या साथीनं मी या खटाव तालुक्यामध्ये 6,000पेक्षा जास्त लीड या आमच्या उमेदवारांना मिळवून दिलं आणि त्यामध्ये मायणी गटाचा सिंहाचा वाटा आहे. मायणी झेडपी गटामध्ये आम्ही 2115 मताचं लीड हे घेतलेलं आहे. आता यामध्ये काही जण म्हणतात की या अमुक शांत राहिला तमुक शांत राहिला, असं काही नाही. हे सगळं आता जिरल्यामुळे आणि ते आता नामोहरम झाल्यामुळे हे सगळं चाललेलं आहे. येत्या जिल्हा परिषदेला त्यांची लायकी आम्ही त्यांना नक्कीच दाखवून देणार आहे. परंतु या संपूर्ण या निवडणुकीमध्ये एक विशेष बाब आम्हाला निदर्शनास आणून द्यायची की माण मतदारसंघामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात कामं झाली. पिण्याच्या पाण्याची कामं झाली, सिंचनाच्या पाण्याची कामं झाली, त्याचबरोबर रस्त्यांची कामं झाली, MIDC येते, असे अनेक विषय हे या मतदारसंघामध्ये खरं झाले. शिवाय या लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा अनेक विकासाची कामं ही मोदीजींच्या सहकार्याने, आदरणीय आपले देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सहकार्याने, गडकरी साहेबांच्या सहकार्याने ही मोठ्या प्रमाणात झालेली असताना त्याचं मतात रूपांतर आम्ही करू शकलो नाही, याची आम्हाला खंत आहे. आणि ही निवडणूक ही अतिशय चुकीच्या वळणावर गेली, जातीवादावर गेली आणि अशी जातीवादावर निवडणूक नेणं हे या भागातल्या किंवा या देशातल्या पुढाऱ्यांना योग्य नाही आहे, कारण उद्या प्रत्येकाच्या जातीवर याचा परिणाम होणार आहे. त्यामुळं कामावर निवडणुका झाल्या पाहिजेत, पार्टीच्या ध्येयधोरणावर निवडणुका झाल्या पाहिजेत. अशा तऱ्हेच्या पद्धतीनं निवडणुका झाल्या तर खऱ्या अर्थानं चांगले उमेदवार हे या संसदेमध्ये, या विधानसभेमध्ये बसतील.
तेव्हा जनतेने याचा नक्की विचार करावा. आम्हाला एक समाधान आहे की माण मतदारसंघामध्ये आदरणीय जयाभाई गोरे आणि आम्ही सगळ्यांनी मिळून जे काम केलं ते काम हे उठावदारच झालेलं आहे आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्व कार्यकर्त्यांचे आणि आम्हाला मतदान करणाऱ्या जनतेचे शतशः आभार. त्याचबरोबर मा सर्वांची एक विनंती आहे की देवेंद्रजींनी अशा तऱ्हेनं आम्हाला वाऱ्यावर सोडून जाणं योग्य नाही. त्यांनी या सरकारमध्येच राहून जे काही करता येईल ते केलं पाहिजे आणि ते उत्कृष्टपणे करू शकतात. त्यामुळे देवेंद्रजींनाही माझी विनंती आहे की आपण अशा तऱ्हेनं सरकारमधून बाजूला होऊ नका. आपला हा मोठा त्याग आहे, परंतु हा त्याग आम्हाला योग्य वाटत नाही. तेव्हा एकदाच आपण आधी त्याग केलेला आहे, मुख्यमंत्रीपद सोडून आपण उपमुख्यमंत्री झाला, हाच खरा मोठा त्याग आहे. आणि त्यामुळे पुन्हा सारखं सारखं असं करणं बरोबर नाही. आम्हा कार्यकर्त्यांना हे मान्य नाही. तरी आपण पुन्हा याचा विचार नक्की पुन्हा करावा आणि आपण सरकारमध्ये राहूनच जनतेला दिलासा द्यावा अशी विनंती आहे.